परेश मोकाशी दिग्दर्शित एलिझाबेथ एकादशी चित्रपट 2014 मध्ये प्रदर्शित झाला होता. या मराठी बालपटाला प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद मिळाला. मधुगंधा कुलकर्णीने लिहिलेली ही कथा प्रेक्षकांना खूपच भावली. श्रीरंग महाजन, सायली भांडा कवठेकर, पुष्कर लोणकर, नंदिता धुरी यांच्या उत्कृष्ट अभिनयाने एलिझाबेथ एकादशी चित्रपटाला न्याय मिळवून दिला असं म्हटलं तरी हरकत नाही. राष्ट्रीय पुरस्कार विजेता एलिझाबेथ एकादशी चित्रपटातील मुक्ता उर्फ झेंडू म्हणजेच सायली भांडा कवठेकर चांगलीच भाव खाऊन गेली. तिचा बांगड्या गरम बांगड्या गरम हा सीन सुपरहिट झाला होता. अजूनही सोशल मीडियावर या सीनचा व्हिडिओ व्हायरल होत असतात. पण एलिझाबेथ एकादशीमधील सायली सध्या काय करते हे तुम्हाला माहीत आहे का? एलिझाबेथ एकादशी या चित्रपटाला 10 वर्ष पूर्ण झाले आहे. त्यामुळे या चित्रपटातील बालकलाकार आता खूप मोठे झाले असून विविध माध्यमांमध्ये शिक्षण घेत आहेत. यामधील सायली भांडा कवठेकरने नुकताच कलाकृती मीडिया या एंटरटेनमेंट यूट्यूब चॅनलशी संवाद साधला. यावेळी सध्या एलिझाबेथ एकादशीमधून घराघरात पोहोचलेली झेंडू काय करते हे समोर आलं आहे. सायली भांडा कवठेकर म्हणाली, एलिझाबेथ एकादशी चित्रपटाचं चित्रीकरण आणि प्रदर्शित होऊन 10 वर्ष पूर्ण झाली आहे. त्यामुळे चेहरेपट्टी बदलली आहे, म्हणून मला आता ओळखता येत नाहीये. सध्या मी दुसऱ्या वर्षात आहे. पुण्याच्या एका कॉलेजमध्ये फिजिओथेरपीचं शिक्षण घेते. माझी आता लवकरच परीक्षा आहे, म्हणून आता डोक्यामध्ये फक्त विचार फिजिओथेरपीमधून पदवी घेण्याबाबतच आहे. दररोजच्या रुटीनबाबत सांगताना सायली म्हणाली की दुसरं वर्ष सुरू असल्यामुळे OPD वगैरे असतात. सकाळी 9-10 वाजल्यापासून ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत माझे कॉलेज असतात. तेव्हाच सगळं OPD clinical वगैरे होऊन जातं. असं माझं रुटीन आहे. मेडिकल कॉलेज असल्यामुळे बंक करता येत नाही. 75% हजेरी अनिवार्य आहे. पण मजा येते, कारण पहिल्यापासूनच मला पुण्यात शिक्षण घेण्याची ओढ होती. सगळ्याच गोष्टीमध्ये पुणे छान आहे. शिकायला भरपूर मिळतं, पण स्पर्धा खूप आहे. सध्या सगळं काही कलरफुल आहे असं नाही म्हणू शकत, मात्र ठीक आहे. फेस्ट वगैरे होतात तेव्हाच एन्जॉय करते. या दरम्यान एलिझाबेथ एकादशी चित्रपटानंतर सायली भांडा कवठेकर काही कार्यक्रमात दिसली. चला हवा येऊ द्या किंवा पुरस्कार सोहळ्यामध्ये ती पाहायला मिळाली. पण तिने एलिझाबेथ एकादशी चित्रपटानंतर कोणताही चित्रपट केलेला नाही. तर एलिझाबेथ एकादशी चित्रपटातील झेंडू म्हणजेच सायली भांडा कवठेकर बद्दल तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.